बरेच लोक निसर्गाच्या सानिध्यात राहता यावं आणि वेगवेगळे प्राणी बघता यावे म्हणून जंगल सफारीला जात असतात. जास्तीत जास्त लोक आपल्या परिवारासोबत जंगल सफारीचा आनंद घेतात. यादरम्यान त्यांना वाघ, बिबटे, हत्ती, हरिण सोबतच इतरही खतरनाक प्राणी प्रत्यक्ष बघायला मिळतात. हे प्राणी शिकार कसे करतात याचाही नजारा बघायला मिळतो. जंगल सफारीवेळी गार्ड ही लोकांसोबत राहतात. तुम्ही काही व्हिडिओ पाहिले असतील ज्यात कधी गेंडा तर कधी वाघ पर्यटकांच्या गाडीमागे लागलेले दाखवतात. असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे, ज्यात शांत वाटणारा जिराफ उंच प्राणी पर्यटकांच्या एका गाडीमागे लागलेला दिसत आहे आणि पर्यटक घाबरलेले आहेत. व्हायरल झालेल्या या व्हिडिओत तुम्ही बघू शकता की काही पर्यटक जंगल सफारीसाठी गाडीतून फिरत आहेत, पण तेव्हाच एक जिराफ लोकांना बघून भडकतो आणि पर्यटकांच्या गाडीमध्ये धावू लागतो. गाडीमागे जिराफ किती वेगाने धावत येत आहे हे बघता येतं. दरम्यान पर्यटक चांगलेच घाबरलेले आहेत. नंतर काही वेळाने जिराफ आपोआप शांत होतो आणि त्यांचा पाठलाग करणं सोडतो. तेव्हा लोकही शांत झालेले दिसतात. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर क्रेजी क्लिप्स ऑनली नावाच्या अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे.